नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक महिलेला उपयोगी येतील अशा फक्त महिलांसाठी अत्यंत उपयुक्त व महत्त्वाच्या किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, ज्या महिलांची कंबर आणि पाय सतत दुखत असतात त्यांनी ड्रायफ्रूट, अळीव, डिंक आणि मेथीचे लाडू बनवून खावे. यामुळे शरीराला ताकद मिळते आणि कंबरदुखी, पायदुखीमध्ये सुद्धा आराम मिळतो. तर तुम्हाला पण कंबरदुखी, पायदुखीची समस्या असेल तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टिप नंबर 2, स्वतःला सुंदर प्रेझेंटेबल दिसायचे असेल तर महिन्यातून एक वेळेस वॅक्स, स्क्रब, मॅनिक्युअर, पेडिक्युअर करावे. आठवड्यातून 2 वेळेस फेस पॅक लावावे. यामुळे तुमची स्किन कधीच टॅन होणार नाही आणि तुम्ही गोरे व सुंदर प्रेझेंटेबल दिसाल. तर प्रत्येक महिलेने ही टीप तुमच्या जीवनामध्ये नक्की फॉलो करा. अत्यंत खास टीप नंबर 3, ज्यांच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग असतील त्यांनी रोज रात्री झोपताना कोरफडीचा ताजा गर चेहऱ्यावर लावून झोपा. यामुळे वांगाचे डाग चेहऱ्यावरील लवकर जातात. तर तुमच्या पण चेहऱ्यावरती जर वांग असेल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर 4, ज्या महिलांची मासिक पाळी अनियमित असेल म्हणजेच उशिराने येत असेल तर त्यांनी गूळ व ओवा एकत्र करून त्यांच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवाव्यात आणि दररोज एक गोळी खावी. यामुळे मासिक पाळी नियमित येऊ लागते. तर तुम्हाला पण पिरियडमध्ये अनियमितता असेल तर ही टीप तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अतिशय खास टीप नंबर 5, ज्या महिलांची खूप जास्त ड्राय स्किन आहे त्यांनी ऑइली बेस मॉइश्चरायझर वापरावे. यामुळे चेहरा जास्त ड्राय होत नाही. प्रत्येक महिलेसाठी अत्यंत महत्त्वाची व खास टीप नंबर 6, झोपेतून उठल्यानंतरही तुम्हाला झोप येत असेल आणि डोळेसुद्धा बंद होत असतील तर समजून घ्या की तुमचा मेंदू हा कमजोर होत आहे. प्रत्येक महिलेसाठी अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 7, दिवसातून 2 वेळेस फेस पॅक आवर्जून करावा, एकदा सकाळी व एकदा रात्री. यामुळे चेहऱ्यावर कुठलीही घाण राहत नाही. यामुळे आपली स्किन नेहमी स्वच्छ राहते. तर सुंदर दिसण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 8, ज्या स्त्रियांचे वजन खूप जास्त आहे त्यांनी रोजच्या दिनचर्येमधून चहा पिणे टाळावे. त्याऐवजी ग्रीन टी किंवा कोमट पाणी प्या. यामुळे एका महिन्यातच तुमचे वजन कमी होते. तर तुम्हाला पण तुमचे वजन कमी करायचे असेल तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 9, ज्या स्त्रिया खूप जास्त बारीक असतात त्यांनी फुगीर व काटापदराच्या साड्या घालाव्यात. यामुळे आपली तब्येत थोडी फुलून दिसते. आणि या उलट ज्या स्त्रिया खूप जास्त जाड आहेत किंवा जाड आहेत त्यांनी अगदी बारीक सूत असले अशा साड्या घालाव्यात. यामुळे साड्या अंगाला चिटकून राहतात आणि यामुळे आपली तब्येत देखील कमी दिसते. सांगायचे तात्पर्य एवढेच की आपली स्किन टोन, आपला शरीर बांधा हे ओळखूनच प्रत्येक स्त्रीने आपला पेहराव ठेवावा किंवा असला पाहिजे. म्हणजेच तुम्ही कसेही असू द्या, परंतु तुमची राहणीमान जर व्यवस्थित असेल तर तुम्ही चार चौघामध्ये वेगळे दिसतात. तर तुम्ही पण तुमच्या जीवनामध्ये ही टीप नक्की ट्राय करा. प्रत्येक महिलेने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर 10, आपली हेअरस्टाईल देखील खूप चिटकून घालू नये, थोडीशी फुगीर असावी. यामुळे आपला चेहरा ॲक्टिव्ह दिसतो. तर सुंदर दिसण्यासाठी प्रत्येक स्त्रीने ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 11, ज्या महिलांचे केस खूप जास्त विरळ आहेत त्यांनी अशा महिलांनी शुद्ध घाणीचे नारळाचे तेल रोज केसांना लावावे. यामुळे केसांची वाढ होऊ लागतात आणि केस काळेभोर देखील दिसतात. तर केसांचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 12, ज्या महिलांच्या बोटांची नखे खूप पांढरी पडली असतील तर शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमी असते, त्यामुळे आहारात रक्त वाढवणाऱ्या पदार्थांचा नियमित समावेश करावा. यामुळे देखील शरीरात हिमोग्लोबिन वाढते आणि आपली रोगप्रतिकारशक्ती देखील चांगली राहते. तर प्रत्येक महिलेने ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 13, ज्या महिलांना मधुमेह आहे त्यांनी 2 चमचे कारल्याचा रस आठवडाभर घ्यावा. यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते. तर तुम्हाला पण मधुमेहाचा आजार असेल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर 14, ज्या महिलांचे खूप ऑइली स्काल्प आहे, म्हणजेच तेल जरी लावले नाही तरी देखील केस तेलकट दिसतात, त्यांनी आठवड्यातून 3 वेळेस हेअर वॉश करावा. तसेच केसांना लावण्यासाठी नारळाचे तेल अजिबात वापरू नये, त्याऐवजी आवळ्याचे तेल वापरावे. तेल देखील थोडे कमीच लावा, यामुळे केस जास्त ऑइली दिसणार नाहीत. तर तुम्हाला पण ऑइली प्रॉब्लेम असेल तर ही टीप तुम्ही नक्की ट्राय करा.
साधे सोपी पण प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 15. प्रत्येकाकडे 2 ते 3 शेडच्या लिपस्टिक असायला हव्यात. आयत्या वेळेस आपल्याला लग्नाला किंवा कार्यक्रमाला किंवा एखाद्या पार्टीला जायचे असेल तर साडीवर मॅच लिपस्टिक लावता येते, त्यामुळे आपले सौंदर्य अधिकच खुलून दिसते. प्रत्येक महिलेसाठी व प्रत्येक गृहिणींसाठी खास टीप नंबर 16. घरी देखील सुंदर व ॲट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी रोज छान मेकअप करावा. तसेच आपले रोजचे ड्रेस किंवा साडी देखील छान व नीटनेटकी असावी. आपल्याला वाटते की आपल्याला कोण पाहते, परंतु आपण नीटनेटके राहिल्याने आपला माइंड फ्रेश राहतो आणि आपले कामामध्ये देखील लक्ष लागते. तर तुम्ही पण एक गृहिणी असाल तर तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 17. महिलांना आपल्या परिवारासोबत स्वतःची देखील काळजी घ्यायला शिकावं. आपलं राहणीमान, आपले खानपान, आपली पर्सनॅलिटी या गोष्टीकडे काटेकोरपणे लक्ष द्यावे. घरातल्या कामात एवढेही वेड होऊ नये की आपण स्वतःचं वेड्यासारखं दिसू. तर प्रत्येक महिलेने रोजच्या जीवनामध्ये तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक महिलेला रोजच्या वापरामध्ये किंवा रोजच्या जीवनामध्ये उपयोगी येतील अशा उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.